नमस्कार. आता इथे रागिणीने भूमीच्या बाळाला, भूमीला मुलगी झालेली असते, तिला रागिणी उचलते आणि इकडे बाहेर कुठेतरी आणून ठेवते. आता इकडे आकाश येतो. आकाशला मुद्दाम ती सांगते, तिने बाळाला बाहेर नेऊन ठेवलेलं असतं हे आकाशला सांगत नाही. आकाशला सांगते, आकाश तू बाबा झालास, तुला मुलगी झाली. आकाश इतका आनंदित होतो, आकाशचा तर आनंद गगनात मावेनासा होतो. आकाश म्हणतो, काय बोलतेस काय आत्या? आकाश लगेच बाळाला बघायला येतो. तिथे डॉक्टर उभे असतात. आकाश विचारतो, डॉक्टर माझं बाळ कसं आहे, कुठे आहे, मला त्याला बघायचं आहे. तेव्हा डॉक्टर म्हणतात, हे बघा मिस्टर आकाश, आम्ही भूमीला वाचवू शकलो, भूमीची डिलिव्हरीसुद्धा व्यवस्थित झाली, ऑपरेशन व्यवस्थित झालं, सगळं व्यवस्थित झालं. पण तेव्हा आकाश म्हणतो, पण काय डॉक्टर, बोला ना. डॉक्टर म्हणतात, पण आम्ही तुमच्या बाळाला नाही वाचवू शकलो. ते ऐकून आकाशला मोठा धक्काच बसतो. आकाश तर कोसळून पडतो. रागिणी मनात म्हणते, हेच पाहिजे होतं मला. एखादा माणूस गेल्यावर कसं दुःख होतं ना, हे मला तुझ्या तोंडावर बघायचं आहे, म्हणूनच मी असं केलं आहे. आता कळेल तुम्हाला काय दुःख सोसावं लागतं आणि भोगावं लागतं ते, कसं आपलं मन तळमळत असतं ना, ते कळेल आता. आकाश म्हणतो, काय बोलताय काय डॉक्टर तुम्ही? डॉक्टर म्हणतात, हो खरंच आम्हाला माफ करा. आता आकाश म्हणतो, आता माझी भूमी शुद्धीवर येईल. ती शुद्धीवर आल्यावर विचारेल, आकाश आपलं बाळ कुठे आहे, मला आपल्या बाळाला बघायचं आहे. मी काय उत्तर देऊ तिला? देवा काय वेळ आणलीस तू माझ्यावर. देवी आई, अगं मी तुला बोललो होतो ना माझ्या भूमीला आणि बाळाला सुखरूप ठेव, पण का का असं झालं? आकाश खूप जोरजोरात रडत असतो. रागिणीला ते बघून खूपच मजा येत असते, ती आनंद लुटत असते, मनातल्या मनात खूप हसत असते, खूप आनंदित झालेली असते. तर इकडे ज्या ठिकाणी रागिणीने ते बाळ ठेवलेलं असतं त्या ठिकाणी काही गुंड माणसं येतात. ती त्या बाळाला उचलून घेतात आणि म्हणतात, वा वा, नवीन नवीन बाळ आत्ताच जन्माला आलेलं, हे आपण जगादादाला देऊया, म्हणजे तो आपल्याला पैसे देईल. तो अशीच बाळं विकतो ना, तो आपल्याला या बाळाचे नक्की पैसे देईल. आता ती गुंड माणसं तिथे असं बोलत असताना तिथे एक बाबा येतो आणि म्हणतो, अलख निरंजन, आणि ते बाळ त्या माणसांकडून घेतो आणि म्हणतो, द्या द्या, ते बाळ माझं आहे. ती माणसं म्हणतात, नाही नाही, हे बाळ तुमचं नाहीच आहे, असं कसं होऊ शकतं? तेवढ्यात तिथे अथर्व गाडी घेऊन येत असतो आणि अथर्वला तिथे काहीतरी गडबड दिसते आणि लहान बाळ दिसतं. अथर्व उतरून येतो तिथे आणि म्हणतो, काय झालं, काय चाललं इथे? तेव्हा लगेच ती माणसं म्हणतात, बघा ना, हे बाळ आम्हाला इथे पडलेलं सापडलं आणि आता हा बाबा येऊन म्हणतो ते बाळ त्याचं आहे, याचं कसं असू शकतं? हे बाळ पहिले आम्हाला सापडलं आहे, ते आमच्याकडेच राहणार, कारण त्या मुलांना ते बाळ विकायचं असतं आणि त्या बाळाच्या नावाने त्यांना पैसे घ्यायचे असतात. बाळ विकून त्यांना भरपूर पैसे मिळणार असतात, म्हणून ते बाळ द्यायला तयार नसतात. अथर्वच्या डोक्यात येतं की हे बाळ इथे कोणीच टाकलं असेल. अथर्वला काही समजत नाही. अथर्व म्हणतो, चला, मी मनात म्हणतो, चला मी बोलतो हे बाळ माझं आहे, म्हणजे मला तरी घेऊन जाता येईल, कारण आता दादाचं बाळ तर गेलं आहे. अथर्वला बातमी लागलेली असते.
आता भूमी वहिनीला शुद्धीवर आल्यावर कोणतं बाळ दाखवायचं, तर आपण हेच बाळ दाखवूया असं मी आकाश दादाला सांगेन. म्हणून अथर्व बोलतो, थांबा, तुमचंही ते बाळ नाही आहे आणि बाबा तुमचंही नाही, इकडे द्या ते बाळ माझं आहे, म्हणून मी ते आता बाळाला घेऊन जाणार आहे. हॉस्पिटलमधून कोणीतरी आमचं बाळ पळवलं आणि इथे आणून ठेवलं आहे. आता ती गुंड पोरं निघून जातात आणि बाबा देखील. अथर्व ते बाळ घेऊन इकडे भूमीकडे येतो. शेवटी देवी योगेश्वरीने आकाशची प्रार्थना ऐकलेली असते आणि आता भूमीजवळ भूमीचं बाळ परत आलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.